आज आपण व्हेजिटेबल स्टफ पराठा करूया. आता मी ह्याच्यामध्ये सगळं थोडंसं मिक्स केल्यानंतर लक्षात आलं व्हिडिओ करूया म्हणून. दोन बटाटे उकडलेले खिसून घेतलेले आहेत, पनीर अर्ध खिसून घेतलेलं आहे, टॅमॅटो, ढोबळी मिरची, गाजर, बीट, कोथिंबीर हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी हा मॅगीचा थोडा मसाला मिक्स करणार आहे. आलं लसणाची पेस्ट आपण त्याच्यात मिक्स करूया थोडीशी. चवीपुरतं मीठ आणि तांबडं तिखट आणि चाट मसाला आणि चाट मसाला याच्यात मिक्स करून घेणार. आता हे मी मिक्स करून घेते एकत्र. ह्याच्यात चाट मसाला टाकलेला आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. आता ही मी कणिक मळलेली आहे साधीच, नेहमीप्रमाणे थोडीशी पातळ करायची. त्याची मी ही पोळी थोडीशी लाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हे सगळं आपण जे केलेलं आहे सारणासारखं ते भरून घ्यायचं आहे. आणि मोदक करतो आपण, मोदक करतो त्याप्रमाणे हे पूर्ण बंद करायचं आहे. लाटून घेते. छोटेच करायचे, आपल्या घरातले आहेत, घरातले छोटेच करायचे. करून घेतलेला आहे पराठा, तो मी तर टाकते. आता छानपैकी भाजून घेते. बघा अशा पद्धतीने आपले स्टफ पराठा, व्हेजिटेबल पराठा तयार झालेला आहे. असे माझे हे सहा पराठे तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने करा आणि मस्तपैकी खा. ह्याच्यावर बटर घ्या, मेयोनीज घ्या किंवा तूप लावून खाल्लं तरी छान लागतं. मस्त झालेले आहेत.